श्रीस्वामीसमर्थ. 1897चं पुणे. एका बाजूला प्लेगचा कहर, दुसऱ्या बाजूला ब्रिटिश अधिकाऱ्यांची निर्दयता. आणि त्याच वेळी तीन मराठी तरुणांनी ठरवलं, आता पुरे. यानंतर जे घडलं त्याने स्वातंत्र्यलढ्याला नवी चेतना दिली. चापेकर बंधू कोण होते? दामोदर हरी चापेकर, बाळकृष्ण हरी चापेकर, वासुदेव हरी चापेकर. स्वातंत्र्य संग्रामात त्यांचं स्थान हिंसक क्रांतिकारक चळवळीचे अग्रदूत. 1896 ते 1897 मध्ये पुण्यात प्लेगची साथ. ब्रिटिश सरकारने प्लेग नियंत्रणासाठी W. C. Read, Pune plague commissioner आणि लेफ्टनंट आयस्टन यांची नेमणूक केली. रेडचे कठोर आदेश: घरात घुसून तपासणी, लोकांना जबरदस्ती बाहेर काढणे, महिलांची अब्रू धोक्यात आणणे, धार्मिक भावना दुखावणे. त्यावेळी पुणेकरांच्या मनात प्रचंड असंतोष निर्माण झाला होता. दामोदर यांचा जन्म 25 जून 1869 साली झाला होता. बाळकृष्ण यांचा जन्म 1873 साली झाला होता आणि वासुदेव यांचा जन्म 1880 साली झाला होता. रेडच्या अत्याचाराविरुद्ध भूमिगत चर्चा चालू होती. ठरवलं, रेडचा वध करून अन्यायाला उत्तर द्यायचं. पुण्याच्या रामनगर वस्तीत गुप्त बैठक झाली. 22 जून 1897, क्वीन व्हिक्टोरियाच्या डायमंड ज्युबिली सेलिब्रेशनच्या रात्री कारवाईचा निर्णय. दामोदर व बाळकृष्ण यांनी बंदुका व गोळ्यांची व्यवस्था केली. 22 जून 1897च्या रात्री गव्हर्नमेंट हाऊस, पुणे सेलिब्रेशन संपल्यावर रेड आणि आयस्टनच्या गाड्या परतत होत्या. दामोदर यांनी रेडवर आणि बाळकृष्ण यांनी आयस्टनवर गोळी झाडली. दोघेही गंभीर जखमी झाले. आयस्टनचा जागीच मृत्यू झाला. रेडचा काही दिवसांनी मृत्यू झाला. सुरुवातीला आरोपींची ओळख पटली नव्हती. डॉ. भिकाजी खांडेकर यांच्याकडून पोलिसांना माहिती मिळाली. दामोदर चापेकर यांना अटक झाली. त्यानंतर बाळकृष्णांनाही अटक झाली. 3 एप्रिल 1897 साली दामोदर यांना पुणे तुरुंगात फाशी दिली. त्यानंतर 12 मे 1899 साली बाळकृष्ण यांना देखील फाशी दिली. भावांच्या मृत्यूचा बदला म्हणून वासुदेव यांनी खांडेकर बंधूंचा खून केला. 8 मे 1899 साली वासुदेव यांना देखील फाशी झाली.
तिन्ही भावांनी हसत हसत मृत्यूला सामोरं जाणं क्रांतीचा नवा आदर्श. चापेकर बंधूंच्या बलिदानाने पुढच्या पिढीला क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर सावरकर, भगतसिंग यांना प्रेरणा मिळाली. ब्रिटिश सत्तेला कळालं, भारतीय तरुण प्रतिकाराला तयार आहेत. पुण्यात स्मारके, पुतळे, ग्रंथ, नाटके आजही त्यांची आठवण जिवंत ठेवतात. त्याग, देशभक्ती आणि अन्यायाविरुद्ध उभं राहण्याची प्रेरणा त्यांनी दिली. त्यांनी जीवन गमावलं, पण राष्ट्राला स्वाभिमानाची जाणीव करून दिली. आपण त्यांच्या बलिदानाला खरं आदर देणार तर तो आपल्या कर्मातून. आजचा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. आपलं स्वामी कुटुंब वाढण्यासाठी आपलं चॅनल शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना सुख, समाधान, आरोग्य लाभो हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी.